आई दुर्गा देवीचे 108 नावे बघूयात. दररोज सकाळी आणि संध्याकाळी ऐका. कोजागिरी पौर्णिमेपर्यंत कधीच कशाची कमतरता भासणार नाही, धनलाभ होईल. आणि चला तर मग आपण कुठली नावं आहेत मा दुर्गेचे 108 नाव, चला तर आपण बघूयात. ओम सती नमः, ओम साध्वी नमः, ओम भवप्रीता नमः, ओम भवानी नमः, ओम भवमोचनी नमः, ओम आर्या नमः, ओम दुर्गा नमः, ओम जाया नमः, ओम आधा नमः, ओम त्रिनेत्रा नमः, ओम शूलधारिणी नमः, ओम पिनाकधारिणी नमः, ओम चित्रा नमः, ओम चंद्रघंटा नमः, ओम महातपा नमः, ओम मनः नमः, ओम बुद्धि नमः, ओम अहंकारा नमः, ओम चित्तरूपा नमः, ओम चित्ता नमः, ओम चिती नमः, ओम सर्वमंत्रमयी नमः, ओम सत्ता नमः, ओम सत्यानंद स्वरूपिणी नमः, ओम अनंता नमः, ओम भाविनी नमः, ओम भाव्या नमः, ओम भव्या नमः, ओम अभव्या नमः, ओम सद्गती नमः, ओम शांभवी नमः, ओम देवमाता नमः, ओम चिंता नमः, ओम रत्नप्रिया नमः, ओम सर्वविद्या नमः, ओम दक्षकन्या नमः, ओम दक्षयज्ञ विनाशिनी नमः, ओम अपर्णा नमः, ओम अनेकवर्णा नमः, ओम पाटला नमः, ओम पाटलावती नमः, ओम पद्मांबर परिधाना नमः, ओम कलमंजीर रंजनी नमः, ओम अमेय विक्रमा नमः, ओम क्रूरा नमः, ओम सुंदरी नमः, ओम सुरसुंदरी नमः, ओम वनदुर्गा नमः, ओम मातंगी नमः, ओम मतंगमुनिपूजिता नमः, ओम ब्राह्मी नमः, ओम माहेश्वरी नमः, ओम ऐन्द्री नमः, ओम कौमारी नमः, ओम वैष्णवी नमः, ओम चामुंडा नमः, ओम वाराही नमः, ओम लक्ष्मी नमः, ओम चामुंडा नमः, ओम वाराही नमः, ओम लक्ष्मी नमः, ओम पुरुषाकृती नमः, ओम विमला नमः, ओम उत्कर्षिणी नमः, ओम ज्ञाना नमः, ओम क्रिया नमः, ओम नित्या नमः, ओम बुद्धिदा नमः, ओम बहुला नमः, ओम बहुलप्रेमा नमः, ओम सर्ववाहन वाहना नमः, ओम निशुंभ शुंभ हननी नमः, ओम महिषासुरमर्दिनी नमः, ओम मधुकैटभः श्री नमः, ओम चंडमुंड विनाशिनी नमः, ओम सर्वदानवघातिनी नमः. ओम सत्या नमः. ओम सर्वास्त्रधारिणी नमः. ओम अनेकशस्त्रहस्ता नमः. ओम अनेकास्त्रधारिणी नमः. ओम कुमारी नमः. ओम एककन्या नमः. ओम कैशोरी नमः. ओम युवती नमः. ओम यती नमः. ओम अप्रौढा नमः. ओम प्रौढा नमः. ओम वृद्धमाता नमः. ओम बलप्रदा नमः. ओम महोदरी नमः. ओम मुक्तकेशी नमः. ओम घोररूपा नमः. ओम महाबला नमः. ओम अग्निज्वाला नमः. ओम रौद्रमुखी नमः. ओम कालरात्रि नमः. ओम तपस्विनी नमः. ओम नारायणी नमः. ओम भद्रकाली नमः. ओम विष्णुमाता नमः. ओम जलोदरी नमः. ओम शिवदूती नमः. ओम कराली नमः. ओम अनंता नमः. ओम परमेश्वरी नमः. ओम कात्यायनी नमः. ओम सावित्री नमः. ओम प्रत्यक्षा नमः. ओम ब्रह्मवादिनी नमः. ओम सर्वशास्त्रमयी नमः. जय मा दुर्गा. तर ही होती आपली 108 नामावली, जे की आई दुर्गा देवींची 108 नावे आहेत, 108 नामावली आहेत. आणि नक्कीच तुम्ही ऐका, चिंतन करा. आणि कोजागिरीपर्यंत, कोजागिरी पौर्णिमा लवकरच येत आहे, तर तेव्हापर्यंत तुम्ही सकाळ संध्याकाळ नक्की यूट्यूबला लावून द्या. आणि चला बाय सर्वांना, श्री स्वामी समर्थ, जय मा दुर्गा. आणि हो, चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन नोटिफिकेशन मिळेल. आणि आपल्या चॅनेलवरती आपल्या सणांविषयी चांगली अशी माहिती येत असते, कथा असतात किंवा ते सण उत्सव असतात ते कसे साजरे करायचे असतात, या निमित्ताने आपले चॅनेल जे आहे त्याचा उद्देश आहे. आणि माझ्या आयुष्यामधील जे काही व्लॉग असतील मला बनवता येईल तेवढे मी बनवत असते, त्यामुळे चॅनेल लगेच सबस्क्राईब करा. चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना माझा सस्नेह नमस्कार. श्री स्वामी समर्थ, जय मा दुर्गा.